आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
बुलढाणा जिल्हा परिषदेत गुरुवारी शिवजन्मोत्सवाचा अभूतपूर्व सोहळा पार पडला. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे शहाण्णव्या जयंतीचे औचित्य साधून जिल्हा परिषदेच्या मुख्य प्रवेशद्वारात राष्ट्रमाता जिजाऊ आणि बाल शिवबा यांच्या भव्य शिल्पाचे अनावरण करण्यात आले. केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते हा सोहळा संपन्न झाला. बुलढाणा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांच्या संकल्पनेतून हे देखणे शिल्प उभारण्यात आले आहे. अनावरणानंतर पारंपरिक पद्धतीने शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, आमदार संजय गायकवाड आणि मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांनी शिवरायांचा पाळणा ओढून या उत्सवात सहभाग नोंदवला. यावेळी आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमात शिवपोवाडा, माऊली गीत आणि आदिवासी गीतांच्या सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये तर विशेष म्हणजे ज्या छत्रपती शिवरायांना जन्म दिला, ज्या शिवरायांवर संस्कार करून त्याला घडवलं, हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची प्रेरणा ज्यांनी दिली अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांचा सुद्धा हा जिल्हा त्यांचं जन्मठिकाण आहे. हा मातृतीर्थ जिल्हा म्हणून ओळखला जातो. म्हणून आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आजच्या या कार्यक्रमाला विशेष असं महत्त्व आहे आणि आज आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी होत आहे. विशेष म्हणजे आज बुलढाणा जिल्हा परिषदेच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या मुख्य प्रवेशद्वारावर राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब आणि बाल शिवाजी यांच्या प्रतिमेची सुद्धा या ठिकाणी स्थापना झालेली आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये सर्व जिल्हा परिषदचे सी ओ असतील, सर्व संपूर्ण अधिकारी कर्मचारी आणि बुलढाणा शहरातील आणि जिल्ह्याभरातून आलेले सगळे नागरिक मोठ्या उत्साहानं या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहे. एक प्रकारचा एक वेगळा जल्लोष, एक आनंद शिवजयंतीच्या निमित्तानं या परिसरामध्ये साजरा होत आहे.
आपण काय आज युवकांनी काय संकल्प घ्यावा, काय आवाहन करणार युवकांना?
खरं म्हणजे आपण पाहतोय की अनेक गावामध्ये युवकांमध्ये एका उत्साहामध्ये छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं स्थापना अनेक गावामध्ये युवक एकत्र येऊन त्या ठिकाणी करतात. त्या युवकांना माझा एकच संदेश राहील की छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, त्यांचं आचरण, त्यांचे गुण आपण आपल्या जीवनामध्ये आत्मसात करावे, त्यांच्यापासून आपण चांगली प्रेरणा घ्यावी आणि राष्ट्रप्रेम कशाला म्हणतात ते आपल्यामध्ये त्या ठिकाणी बिंबवावं. एक शिवाजी महाराजांच्या प्रतिमा किंवा त्यांचे विचार हे प्रेरणादायी असतात आणि त्यातून प्रेरणा सर्व युवकांनी घेतली पाहिजे.
खरं तर बुलढाणा जिल्हा ही जिजाऊंची जन्म जन्मभूमी आहे, माहेरपण आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं, ती आजोळ आहे. अत्यंत पवित्र अशी ही भूमी असताना या ठिकाणी जिजाऊ आणि बालशिवरायांचं एक संयुक्त छोटंसं काय होईना पण एक शिल्प असावं अशी भावना आमच्या मनात निर्माण झाली आणि जिल्हा परिषदेच्या सर्व चमूने एकमताने या गोष्टीला दुजोरा दिला आणि आज या दिवशी मा जिजाऊ आणि बालशिवराय यांचं एक छोटंसं शिल्प जिल्हा परिषदेच्या मुख्य प्रिमायसेसमध्ये गेटच्या आत शिरल्यानंतर लगेच सर्वांना दिसेल आणि त्याच्यामुळे एक मन प्रसन्न होईल अशा पद्धतीची एक सुंदर छोटीशी मूर्ती आम्ही आज त्याची प्रतिष्ठापना केलेली आहे. आणि माननीय प्रतापराव जाधव साहेब, माननीय आमदार संजयभाऊ गायकवाड, त्याचप्रमाणे शिवसेनेचे उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष, त्याचप्रमाणे सर्वच मंडळी या सर्वांनी हिरिरीने या कार्यक्रमात भाग घेतला. मोठ्या प्रमाणावर जिल्हा परिषदेचे कर्मचारी, त्याचप्रमाणे बाहेरून आलेले अनेक लोक ही शिवजयंती आनंदाने सर्वांनी साजरी केलेली आहे. जिजाऊंचं आणि बालशिवरायांचं शिल्प पाहिल्यानंतर एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे या उद्देशाने मी ते शिल्प या ठिकाणी उभारलेलं आहे.
जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारी उभारलेले राष्ट्रमाता जिजाऊ आणि बाल शिवबा यांचे भव्य शिल्प आता येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकासाठी आकर्षणाचे केंद्र ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकप्रिय मराठी NEWS, बुलढाणा.